नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल समाज माध्यमावर, सोशल मीडियावर, TVच्या न्यूज चॅनलवर सगळीकडेच एका मराठी कलाकाराच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध नोंदवला जात होता, हे आपण पाहत होतो. मुळातच राष्ट्रपुरुषाबद्दल किंवा त्यांच्या इतिहासाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल उलटसुलट बोलण्याचा कुणालाही नैतिक अधिकार नाही. राष्ट्रपुरुषांचा जो त्याग आहे, राष्ट्रपुरुषांचं जे कार्य आहे, त्याचा आदर्श फक्त डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करावी हेच आपलं आद्य कर्तव्य आहे. परंतु ते विसरून कुणी कुणी आपली जीभ मोकळी सोडतात आणि आपल्या हातानं आपलं बोलणं त्यांच्या अंगलट येतं आणि असाच प्रकार घडून गेला. त्याच विषयावर मी आज भाष्य करणार आहे. त्याच विषयावर मी आज चारोळी लिहिलेली आहे आणि त्याला दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे. ऐकूया माझ्या चारोळ्या. बोलताना भान ठेवा आणि राष्ट्रपुरुषांचा मान ठेवा, अशा टायटलची ही चारोळी नक्कीच आपल्याला आवडेल. ऐकूया. आपल्या मर्जीप्रमाणे इतिहासाला ओढून नेता येत नसतं. आपल्या मर्जीप्रमाणे इतिहासाला ओढून नेता येत नसतं आणि मालिकेत काम करून कुणालाच छत्रपती होता येत नसतं. बरोबर आहे की नाही? मालिकेत काम केलं म्हणजे कुणाला छत्रपती होता येत नसतं. शत्रूच्या गोटातून एवढ्या सहज कोणाला सुटता येतं काय? सोपं आहे का इतिहास? शत्रूच्या गोटातून एवढ्या सहज कुणाला सुटता येतं काय? आणि रोमांचकारी इतिहासाला कुणी रंजकतेकडे नेतं काय? कोणाच्या अभ्यासू वृत्तीतलं विचारांचं धन खोटं असू नये. कुणाच्या अभ्यासू वृत्तीतलं विचारांचं धन खोटं असू नये आणि एवढ्या धिप्पाड शरीरामधलं मन छोटं असू नये. इतिहास खोटा ठरवण्या एवढं मोठं कोणतंच पाप नाही. इतिहास खोटा ठरवण्या एवढं मोठं कोणतंच पाप नाही आणि छत्रपतीची उंची मोजायला जगात अजून तरी माप नाही. इतिहास खोटं ठरवण्या एवढं मोठं कोणतंच पाप नाही आणि छत्रपतींची उंची मोजायला जगात कोणतंही माप नाही. तुमचं बोलणं ऐकून समाजमन उत्साहाने डोललं पाहिजे. राष्ट्रपुरुषाबद्दल असं बोलावं, असा आदर व्यक्त करावा की ते सर्वमान्य झालं पाहिजे बोलणं. आणि म्हणूनच तुमचं बोलणं ऐकून समाजमन उत्साहाने डोललं पाहिजे आणि बोलून विचार करण्याऐवजी विचार करून बोललं पाहिजे. बोलून विचार करण्याऐवजी विचार करून बोललं पाहिजे. आजचं हे माझं काव्य, माझं भाष्य नक्कीच आपल्याला आवडेल असा विश्वास वाटतो. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तर करा, परंतु लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.